Hi, welcome back to our YouTube channel. आज आम्ही समर्थाला घेऊन चाललो आहे पार्कमध्ये. त्या दिवशी थोडा वेळ घेऊन गेलेलो, पण आज तिला स्पेशली पार्कमध्ये नेतोय ना समर्था. सो तुम्हाला बघायला भेटेल आज पार्कचा व्लॉग आणि समर्थाची मस्ती आमच्या. हाय कर बाबा, फ्लँकीज दे, फ्लँकीज. वाव, आम्हाला पण नाही देत एवढी. काय ग, दाखव तुझा ड्रेस दाखव बाबडी, ड्रेस दाखव. चालली. सो भेटूया थोड्याच वेळात, म्हणजे दाखवते तुम्हाला समर्थाची मस्ती सगळ्या गोष्टी. आणि त्या दिवशी गेलेलो ना पार्कमध्ये, त्यावेळी खूप खुश होती ती, मग भरपूर खुश होती. म्हणून म्हटलं आज पुन्हा घेऊन जाऊया. कंटाळते ती घरात आणि संडे एकच असा दिवस असतो ज्या दिवशी तिला आम्ही कुठेतरी बाहेर असं घेऊन जातो. आणि तिला बाहेरच्याच गोष्टी जास्त आवडतात. मला कधी फिरायला आवडायचं नाही जास्त असं, पण हिला भरपूर प्रचंड आवडतं. आणि मग सगळ्यांमध्ये मिक्स पण होते ती, बाहेर गेल्यावर मुलांना बघून खुश होते. सो लहान मुलांना हेच गरजेचं असतं. आणि मग ती सगळ्यांसोबत इंटरॅक्ट करते, तिथे दिसतील त्यांच्या सर्वांसोबत. सो दाखवते तुम्हाला. विचार समर्था कशी दिसते, मम्मा कशी दिसते. तिला फक्त डॅडा हवे ना. तयारी केलं की पहिला आधी डॅडाला घेऊन चल पहिले, मग तिला ना बिलकुल थारा होत नाही ना. हा, गालाला हात नको लावू. काय ग. सो भेटूया आपण पार्कमध्ये.
आता आम्ही पोहोचलो आहे पार्कला आणि एकच दिवस असतो ज्या दिवशी आम्ही तिला बाहेर नेतो सगळीकडे फिरायला, किंवा मध्ये समर्थाच्या पप्पांना सुट्टी असली तर. त्यामुळे म्हटलं तिला आज स्पेशली पार्कला घेऊन आलो. मागच्या वेळी तिने खूप एन्जॉय केलेला. आता बघू आज काय करते.
ऐ समर्था, तिथे बसायचं आहे तुला. तिचं लक्षच तिथे आहे, पहिलं लक्षात आहे तिच्या. ए इकडे बघ ना,
बसवणार तिथे पण.
बसवणार तुला, थांब ना, रिकामी होऊ दे.
समर्था आमची बाहेर आल्यावर खूप जास्त खुश असते आणि तिच्यामुळेच आम्हाला आमचं बालपण पण जगता येतं आहे. कारण आमच्या टायमिंगला ह्या गोष्टी बिलकुल अवेलेबल नव्हत्या ना. पॅरेंट्स आम्हाला कुठे असे बाहेर घेऊन जात होते ना, काहीच गोष्टी नव्हत्या तेव्हा. ना मोबाईल होते ना टी व्ही होते. त्यामुळे आमच्या बालपणच्या काहीच आठवणी नाही आहेत. त्यामुळे हिच्यामुळे आम्हाला ते सगळ्या गोष्टी एन्जॉय करता येत आहे. समर्थाचा मस्ती करण्याचा मूड ऑन झालेला आणि इथे त्या छोट्या छोट्या बेबीजना बघून ना हाय करत होती. त्याच्यानंतर त्यांना डान्स करून दाखवत होती. खूप खुश झालेली सगळ्यांना बघून ते आणि खूप मजा येते तिच्यासोबत सगळ्या गोष्टी करताना.
हाय कर. हळूहळू. ए समर्था,
मागच्या वेळी तिला पार्कला घेऊन आलेलो ना, त्यावेळी ह्याच राईडवर तिला जास्त बसायला आवडलेला आणि उतरतच नव्हती. आणि यावेळी पण सेम, आल्या आल्या ती बरोबर ह्याच राईडकडे बोट दाखवत होती आणि इथेच मला बसवा. पण मुलं जास्त असल्यामुळे लगेच बसवता नाही आलं. पण हिची मेमरी किती शार्प आहे, बरोबर लक्षात होतं तिच्या. आता पण ती त्या राईडवरनं उतरायला तयार नव्हती, पण बाकीची पण मुलं होती, त्यांना पण बसायचं होतं आणि ही अजिबात उतरायला तयार नव्हती. त्यामुळे हिला वरती घेऊन आलो आणि हिच्यासोबत थोडीशी मस्ती केली, थोडेसे फोटोज व्हिडिओज काढून घेतले आणि त्यानंतर बघा तिची गंमत कशी ती.
कुठे जायचंय तुला? पुन्हा हट्ट करते खाली जायला. कुठे जायचंय तुला दाखव. ए समर्था, कुठे जायचंय तुला दाखव. चल चल घेऊन जाते, चल पुन्हा बस.
कशाला रडते? काय झालं?
बाबू तू अजून मोठी नाही झाली ना वेगळ्याच ह्याच्यावर बसायला. मोठी झाली की आपण बसूया ना. झोपाळे वगैरे तिथे पाणी आहे ना बाबू पावसाचं.
इकडे बघ बबडी.
कशी आहे ग तू? अगं अजून तू छोटी आहे ना, मग बाकीच्या ह्याच्यामध्ये कशी बसशील तू सांग. पाणी आहे ना आणि पावसाचं बाबू. मोठी झाल्यावर बसूया ना तुला. ह्याच्यावर बसण्यासाठी रडते झोक्यावर. अरे माझं बाळ, ते गुणी आहेस ना तू? गुणी आहेस ना समर्था? अशी नाही, बॅडगर्ल नाहीये समर्था. ते बघ, ए बाबा हाय का? ए समर्था, ए बाबडी, हे बघ, ए बघ हाय कर. ही बघ, ओह, बघ ना काय दाखवते.
ए.
अगं तू छोटी आहेस, का नाही कळत तुला? तू पडशील ना मग तुला लागेल ना. अरे तू माझं गुणी बाळ आहे, ते गुणी बाळ.
आता निघालो घरी जाण्यासाठी पार्कमधून आणि साईडलाच इथे मार्केट आहे, त्यामुळे म्हटलं समर्थासाठी काहीतरी फळं घेऊया. तेच इथे मी तिला अननस घेत होती आणि मलाही एक दोन वस्तू घ्यायच्या होत्या. आणि साईडलाच असं मार्केट असलं ना की सगळ्या गोष्टी घेण्यासाठी खूप बऱ्या पडतात.
ह्याच्या एवढेच आहेत ना पण दोन घेते.
आजचा व्लॉग मी इथे सेंड करते. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.